मंगरुळपीर नगरपालिकेमध्ये नगर उपाध्यक्ष पदाची निवडणूक प्रक्रिया करण्यात आली. यामध्ये अनिल गावंडे हे उपाध्यक्ष पदावर बिनविरोध निवडून आले आणि स्वीकृत सदस्यांसाठी 2 सदस्याची निवड करण्यात आली. यामध्ये rashtrawadi काँग्रेसकडून चंदू परळीकर यांचे नाव देण्यात आले, तर भारतीय जनता पक्षामार्फत पत्रकार नंदू पवार यांचे नाव देण्यात आले. निवडणूक प्रक्रिया खेळामेळ्याचे वातावरणात करण्यात आली. मंगरुळपीर शहरामध्ये नुकतेच नगराध्यक्ष पदासह नगरसेवकांची निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली होती. त्यानंतर मंगरुळपीर शहरामध्ये नगर उपाध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता मात्र जनतेमध्ये जोर धरत होती. त्यापेक्षा स्वीकृत सदस्यपदाचा चर्चेस जास्त उधाण आले होते.
मंगरुळपीर शहराची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत होती. दुर्दैवानं आमचा नगराध्यक्ष होऊ शकला नाही, पण जनतेच्या ज्या मतामुळं आम्ही नगर परिषदमध्ये बहुमतात आहोत आणि बहुमतामुळं आमचे उपाध्यक्षपदी आमचे सिनियर अपराजित नगरसेवक अनिल भाऊ गावंडे हे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष झाले आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र, माझे मोठे भाऊ आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आदरणीय प्राध्यापक नंदलालजी पवार सर यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वीकृत सदस्यपदी निवड झाली आहे. आणि आम्ही फक्त मंगरुळनाथ शहराचा, मंगरुळपीर शहराचा विकास करण्याच्या माध्यमातून आज सगळेजण एकत्रित आलेलो आहोत आणि भारतीय जनता पार्टी ही मंगरुळपीर शहराचा चेहरा मेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या प्रसंगी तुम्हाला.
आमचे माननीय नगरसेवक या सर्वांनी एकमतानं व पक्षा भारतीय जनता पार्टीने हा आनंदाचा दिवस आहे आणि माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वात आणि भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या नेतृत्वात आम्ही निश्चितपणे नगरपालिकेच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलून दाखवू व विकास काय असतो हा मंगरुळपीर मंगरुळनाथ शहराला दाखवू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांनी जे मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आता भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमताच्या वर कमीत कमी 2 सदस्य आपल्याजवळ अजून 13 सदस्य भारतीय जनता पार्टीच्या सोबत आलेले आहेत आणि एक ऑप्शनचा जर धरला तर 14 सदस्य नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचे इथं आहेत. मी एवढंच सांगणार आहे की भारतीय जनता पार्टीसाठी तर खुशीची गोष्टच आहे, पण आपल्या माध्यमातून या शहराच्या नागरिकांना सांगू इच्छितो की कधी नव्हे असा विकास काय म्हणते ते श्यामभाऊच्या आणि पुरुषोत्तम भाऊच्या माध्यमातून आणि जे नवीन निर्वाचित जे आमचे उपाध्यक्ष झालेले आहे अनिल भाऊ गावंडे हे सहाव्यांदा निवडून आलेले आहे.
आज स्वीकृत सदस्य म्हणून माझे बंधू चंदू प्रकाश काशीनाथराव परळीकर यांची नगरसेवकाच्या आग्रहामुळे, कारण त्यांना प्रशासनाचा जास्त अनुभव असल्यामुळे जवळपास त्यांनी 35 वर्ष नगर परिषदमध्ये काही नगरसेवक म्हणून, काही नगराध्यक्ष म्हणून असं पद भूषवलेले आहे. तरी त्यांना मंगरुळपीर शहराचा खूप अभ्यास असल्यामुळे आज नगरसेवकात त्यांचं म्हणणं होतं की बुवा आपण अनुभवी माणसाला यावेळेस स्वीकृत सदस्य म्हणून घेऊया, अशी नगरसेवकांनी माझ्याकडे रेट धरली व मी त्यांना स्वीकृत सदस्य म्हणून आजच्या सभागृहात त्यांना डिक्लेअर केलं.
1991 पासून सतत मी या नगर परिषदेच्या सभागृहात नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलं. जवळपास आज 34-35 वर्ष झाले ह्या नगरपालिकेशी माझ्या प्रत्येक गोष्टीशी ऋणानुबंध संबंध जोडलेले आहेत आणि सतत लोकांच्या संपर्कात राहून आणि जनतेची कामंसुद्धा केलेली आहेत. परंतु आता यांचा असा आग्रह होता की दादा, तुम्ही सभागृहात पाहिजे तेव्हाच आपलं सर्वांचं व्यवस्थित कामकाज चालू शकेल आणि तुमचा जे मोलाचा सल्ला मिळेल त्यांना सर्व आपला विकासाच्या संदर्भात सुद्धा आपला सर्व शहरातून आपल्याला भरघोस मतानं जे विजयी केलं अध्यक्ष साहेबांना, त्यांना हातभार लागेल असं सर्वांचं मत होतं. त्यांच्या रेट्यामुळे मला स्वीकृत सदस्य म्हणून या नगरपालिकेत मी आलो.
भारतीय जनता पार्टीनं वाशिम जिल्ह्यातली जी प्रगती करू लागले ते श्यामभाऊ खोडे यांच्या माध्यमातून बरीचशी प्रगती झालेली आहे आणि होत आहे. त्यांचं कार्य अतिशय उत्कृष्ट असून ते मंगरुळपीर शहर असो की वाशिम शहर असो, त्यांना न्याय देतील, त्यांच्यासोबत आम्ही राहू. त्यांनी माझ्या माध्यमातून माझ्या समाजाला म्हणजे बंजारा समाजाला न्याय दिल्याबद्दल मी त्यांचे फार आभारी आहो आणि सर्वांचेच आभारी आहो इथं असलेल्या लोकांचे. धन्यवाद.
मी आज मंगरुळपीर नगर परिषद उपाध्यक्षपदी माझी निवड झाल्यामुळे मी तदुरी प्रभागमध्ये पाचव्यांदा निवडून येऊन मला पक्षश्रेष्ठीने व येथील आमचे भाजपाचे आमदार श्री शामभाऊ खोडे व जिल्हाध्यक्ष श्री उत्तम भाऊजी चितलांगे व आमचे गटनेते गणेशभाऊ खोडे व आमचे नेते सुरेशभाऊ लुंगे यांनी जे माझ्यावर विश्वास टाकून मला जे उपाध्यक्षपदी विराजमान केले त्याबद्दल मी यांचा आभारी आहे आणि यांनी सर्व पक्षाच्या नगरसेवकाचे मनापासून मनपूर्वक अभिनंदन करतो.
यावेळी 21 नगरसेवक तसेच नगराध्यक्ष आणि मंगरुळपीर नगर परिषदेचे CEO Satish Shewat यांच्यासह भाजपचे 10 नगरसेवक, rashtrawadi congres पार्टीचे 5 नगरसेवक आणि congres पार्टीचे 1 नगरसेवक तसेच shivsena शिंदे गटाचा 1 नगरसेवक व MIMच्या 1 नगरसेविका सह 3 अपक्ष नगरसेवक हजर होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.